महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी राज्य शासनाने पिंक ई रिक्षा योजना सुरू केली असून कोपरगाव शहरातील गरजू महिलांना याचा लाभ घेता यावा यासाठी कोपरगाव नगरपालिकेच्या दीनदयाळ अंत्योदय योजना कक्षामार्फत आज कोपरगाव नगरपालिका कार्यालयात पिंक ई रिक्षा योजनेची माहिती देण्यासाठी मेळावा तसेच प्रशिक्षण शिबिराचे आयोजन मुख्याधिकारी सुहास जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले होते. महाराष्ट्र शासन पुरस्कृत महिला सक्षमीकरण योजनेअंतर्गत महिलांना स्वयंरोजगारातून सक्षम होण्यासाठी गुलाबी ई रिक्षा योजना राबवण्यात येत आहे. या योजनेअंतर्गत शहरातील वयवर्ष 18 ते 40 वयोगटातील ज्यांचे आर्थिक उत्पन्न 3 लाखांपेक्षा कमी आहे अशा कुटुंबातील महिलांना लाभ दिला जाणार आहे. यासाठी शासनाने सूचित केल्यानुसार पात्र महिला धारकांना लाभ देताना गुलाबी ई रिक्षाच्या किमतीच्या 20% अनुदान दिले जाणार आहे. तसेच बँकेमार्फत 70% कर्जाची तरतूद करून देण्यात येणार असून लाभार्थ्यांनी 10% रक्कम सुरुवातीला जमा करावी लागणार आहे. सदर योजनेची माहिती देण्यासाठी कोपरगाव नगरपालिकेत या मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी या गुलाबी ई रिक्षा योजनेसंदर्भात सर्व माहिती देण्यात येऊन ई रिक्षा चालविण्याचे प्रशिक्षण देखील देण्यात आले आहे.
Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle.
यावेळी मुख्याधिकारी सुहास जगताप, महिला बालविकास विभागाचे महिला बालकल्याण अधिकारी देवेंद्र राऊत, महिला बालकल्याण विभागाचे Vikas Bagul, Sachin Vighe, Bank of Baroda, State Bank of India, Bank of Maharashtra, Central Bank of India सहजानगरचे अधिकारी, कोपरगाव नगर परिषद शहर अभियान व्यवस्थापक रामनाथ जाधव, समृद्धी शहर स्तर संघ व्यवस्थापक सौ हर्षा पाटील, सहयोगिनी हेमा तवरेज, ॲडव्होकेट देशमुख, महिला आर्थिक विकास महामंडळ कोपरगाव येथील व्यवस्थापक सविता परदेशी, अध्यक्ष उषा निकम, सर्व लाभार्थी महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते.
संरक्षण अधिकारी, महिला व बालविकास विभाग, कोपरगाव. तर आज आपण ई पिंक रिक्षाचा मेळावा घेतलेला आहे बँक आणि कंपनीसोबत. तर ही राज्य शासनाने महिलांचा आर्थिक स्तर उंचावण्यासाठी ई पिंक रिक्षा योजना आणलेली आहे. तर यासाठी महिला लाभार्थी असणं आवश्यक आहे आणि वयाची अट आहे 20 ते 40 वर्ष वयोगट. तर एकूण रिक्षाची किंमत आहे 3,73,000 रुपये. त्यापैकी 10% अर्जदाराने डाऊन पेमेंट भरायचं आहे. उर्वरित 20% शासन त्याला सबसिडी देणार आहे आणि 70% अर्जदाराने बँकेकडून लोन करायचं आहे 5 वर्षाच्या परतफेडीनुसार. आणि पूर्ण रिक्षा झाल्यानंतर केंद्र शासन 25,000 रुपये अतिरिक्त सबसिडी लाभार्थ्यांना देणार आहे.
लायसन्सची प्रक्रिया वगैरे
लायसन्ससाठी कंपनी लायसन काढून देणार आहे. कंपनीचे तर्फे ट्रेनिंगसुद्धा दिली जाणार आहे. 10 दिवसाची ट्रेनिंग असणार आहे. रिक्षा एकदा चार्ज होण्यासाठी 3.5 तास लागतात. एकदा चार्ज झाल्यानंतर 110 ते 120 किलोमीटर रिक्षा चालते.
वगैरे झालंय, ती योजना आलेली, काय नेमका या योजनेबद्दल सांगणार, कशी असणार ही योजना?
कोपरगाव नगरपालिका च्या तर्फे आपल्याला ई पिंक रिक्षाची योजना प्रोव्हाइड करण्यात आली आहे शासनाकडून. तर मी महिलांना एकच गोष्ट सांगेल की महिला सक्षमीकरणासाठी आपण ही जी योजना आलेली आहे आपल्यासाठी, तर त्याचा पुरेपूर लाभ महिलांनी घ्यावा. बचत गटातीलच नाही तर बचत गट इतर जे महिला आहे ज्यांना स्वावलंबी बनायचं आहे, स्वतःच्या आर्थिक परिस्थिती सुधारायची आहे किंवा आपल्या कुटुंबाला आर्थिक पाठबळ त्यांना मिळवून द्यायचं आहे, त्यासाठी महिलांनी जर ही रिक्षा चालवली, त्याच्या अनुषंगाने जर त्यांनी उत्पन्न वाढवलं आपलं, तर त्यांची आयुष्यालाही हातभार लागेल आणि कुटुंबालाही हातभार लागेल. त्याचप्रमाणे त्या महिलांना बघून इतर महिला किंवा या रिक्षा चालवण्याला कुठल्याही प्रकारचा आपल्याला शिक्षणाची अट नाही, वयाची अट नाही. वयाची अट जरी असली तरी ती पुरेपूर आहे. आपण 35 वयापर्यंत प्रोव्हाइड केलेली आहे रिक्षा. आणि महिलांनी जर ही रिक्षा चालवली तर ती त्या महिलेचं बघून इतर महिलांनाही त्या महिलेबद्दल प्रेरणा मिळेल. आणि अशा रीतीने एक महिला सक्षमीकरणाची जी योजना शासनाने राबवलेली आहे त्याला मी महिलांना सांगते की महिलांनी पुरेपूर त्याचा फायदा घेतला पाहिजे आणि या योजनेचा लाभ त्यांनी घेतला पाहिजे.
मॅडम, किती प्रस्ताव मंजूर झालेले आहे?
आपण कोपरगाव नगर परिषदेतर्फे 50 प्रस्ताव आपण जिल्हा ऑफिसला पाठवलेले होते. त्यापैकी 23 आपले 30 रिक्षा आपल्या पास झालेल्या आहेत. त्यापैकी महिलांनी जवळजवळ 25 जे आपण फॉर्म भरलेले होते त्याच्यापैकी 25 आपण रिक्षा महिलांना प्रोव्हाइड करणार आहे.
मॅडम, तुम्ही बचत गट विभागाचं काम करतात, अशा देखील मागणी होतो त्या महिलांच्या वतीने का आम्हाला कुठेतरी आता ई रिक्षातून काहीतरी रोजगार मिळणार आहे, पण अशी देखील मागणी झालेली आहे का आम्हाला एखादा रोजगार कुठे तरी नगरपालिकेच्या माध्यमातून किंवा एखादी स्थानिक कंपनी वगैरे कशी उभारून जर आम्हाला त्या ठिकाणी व्यवसायाची संधी जर उपलब्ध करून दिली तर चांगलं होईल, अशी देखील मागणी होते.
कुठल्याही गोष्टीची सुरुवात करणं महत्त्वाचे असतं. तर आपल्या नगर परिषदेने ई पिंक रिक्षापासून महिलांना सक्षमीकरणासाठी ही एक योजना राबवलेली आहे. त्याच्यातून तुम्ही स्वयंरोजगार उपलब्ध करू शकतात. त्याचप्रमाणे उद्योग व्यवसायांना जर तुम्ही हे देत असेल तर हा पण एक व्यवसायच म्हटला जाईल आणि त्या पद्धतीने महिला ही स्वावलंबी बनणारच आहे.
इतर महिलांना सुद्धा देखील याचा लाभ घ्यायचा असेल तर आपल्याकडून कोणत्या प्रकारची यंत्रणा आपण या ठिकाणी राबवल्या जाणार आहे, वापरल्या जाणार आहे?
शासनाकडून वेगवेगळ्या प्रकारच्या योजना येत असतात, पण माझं म्हणणं असं आहे की महिलांनी प्रत्येक योजनेमध्ये तिच्या अटीप्रमाणे, म्हणजे शासनाने ज्या अटी नियम जे लागू केलेले आहेत त्याच्याप्रमाणे महिलांनी त्याचा लाभ घ्यायला हवा. सुरुवातीला प्रत्येक महिलांनी याच्यामध्ये यायलाच पाहिजे असं नाही, पण प्रत्येक महिलेनी या अनुषंगाने या योजनेकडे बघावं की पुढे जाऊन महिला स्वावलंबी बनणार आहे किंवा तिचं आर्थिक पाठबळ वाढणार आहे, कुटुंबाचं त्यांचं आर्थिक जे हे आहे ते पूर्ण होणार आहे, परिपूर्ण होणार आहे. आज नगरपालिका कोपरगावतर्फे आपण प्रशिक्षण घेतलेलं होतं, डेमॉन्स्ट्रेशन केलेलं होतं ई पिंक रिक्षाचं. त्यासाठी जवळजवळ 50 महिला आलेल्या होत्या आणि जी कायनेटिक कंपनी त्यातर्फे या रिक्षा प्रोव्हाइड केलेल्या आहे, त्यांनी रिक्षाबद्दल माहिती दिली आहे. ई पिंक रिक्षासाठी कुठल्या प्रकारच्या नियम आहे, अटी आहे किंवा महिलांनी किती वेळ रिक्षा चालवली पाहिजे किंवा महिलेला ट्रेनिंग कसं देणार आहे, किती दिवसांचं ट्रेनिंग राहणार आहे, त्या संदर्भात सरांनी माहिती दिली आणि बऱ्याचशा महिलांनी रिक्षा चालवून पण बघितली. पिंक रिक्षाची जी ही योजना आलेली आहे ती पंडित दीनदयाळ अंत्योदय योजना राष्ट्रीय नागरी उपजीविका अभियानातर्फे आपल्याला कोपरगाव नगर परिषदेतर्फे दिली गेलेली आहे. असं बचत गटातील जी महिला, बचत गटा व्यतिरिक्त ज्या बाहेरच्या महिला आहेत त्यांनाही हा फॉर्म भरता येणार आहे. त्यासाठी त्यांनी डे एन्युलम या कार्यालयाशी संपर्क साधावा. त्यासाठी वयाची अट म्हणजे 20 ते 40 वयोगटातील आतील महिला त्यासाठी लागणार आहे. आवश्यक कागदपत्र म्हणजे महिलेचा Aadhaar card, PAN card, ration card, बँकेचं पासबुक आणि त्या महिलेचा एक फोटो आणि आधार लिंक असलेला मोबाईल नंबर, एवढे कागदपत्र त्यासाठी लागणार आहे.
उत्पन्नाची देखील अट आहे.
उत्पन्नाची अशी अट आहे की 3 लाखाच्या आतमध्ये त्या महिलेचं वार्षिक उत्पन्न राहिलं पाहिजे. अशा महिलांना ई पिंक रिक्षाचा फॉर्म भरता येणार आहे.
नगरपालिका.
ते त्यांनी नगरपालिकेशी संपर्क साधावा, नगरपालिकेतील डे एन्युलम ऑफिसला येऊन संपर्क करावा.
आज जी शासनाने आमच्यासाठी स्कीम आणलेली आहे महिला सक्षमीकरण, म्हणजे एक स्त्री जी आहे ही तिच्या स्वतःच्या पायावर उभी राहू शकते, स्वतःच्या कुटुंबाला हातभार लावू शकते. याच्यासाठी आम्हाला शासनाने आज ई पिंक रिक्षा उपलब्ध करून दिलेली आहे. या स्कीमचं आम्ही स्वागत करतो नगरपालिकेच्या वतीने, कोपरगाव तालुक्याच्या वतीने. आणि तीच विनंती माझी अशी महिलांसाठी आहे की शासनाने आपल्यासाठी एक पाऊल स्त्रीने नेहमी पुढे राहावा यासाठी आपल्याला वेगवेगळ्या नवीन स्कीम आणता येतात. तशीच ही ई पिंक रिक्षाची एक स्कीम आणलेली आहे, तर याचा लाभ आपल्या महिलांनी घ्यावा ही माझी विनंती.
गाडी चार्जिंगसाठी 3.5 तास लागते. ते पूर्ण गाडी चार्जिंग झाल्यानंतर 110 किलोमीटर गाडी चालते. गाडीला जे चार्जिंग करण्यासाठी आपल्याला जे घरगुती चार्जिंग केल्यानंतर 50 रुपये खर्च येणार आहे त्याचा.
किती युनिट पडतात ते?
5 युनिट पडतात आपल्याला. आणि फक्त महिलाच गाडी चालू शकतात ही, ते नियमाप्रमाणे. वयाची अट त्याची 20 ते 40 वय याच्यावर महिला.
तांत्रिक अडचणीमध्ये किंवा जी गाडी आहे त्याच्यामध्ये काही तांत्रिक बिघाड जर झाला तर त्याच्यासाठी पण काही सुविधा आपण पालिकेमार्फत पुरवल्या जाणार आहे.
गाडी नाही, तशी गाडीला 5 वर्ष वॉरंटी आहे. गाडीचं कुठलंही पार्ट खराब झाल्यानंतर कंपनी पूर्ण ती बदलून देणार आहे. कायनेटिक कंपनीची गाडी आहे ती.
काही याचे सर्व्हिस सेंटर आहे काही?
सर्व्हिस सेंटर वगैरे?
हो, इथं नाही, सर्व तालुक्याला त्याचे सर्व्हिस सेंटर उपलब्ध करण्यात येणार आहे.